घरफोडी चोरी करणारे शिकलकर टोळीतील चार आरोपींना अटक करून त्यांच्याकडून 39,53,000 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम व घरफोडी चोरी करण्याकरता वापरण्यात येणारे टोयोटो कंपनीचे इनोव्हा चारचाकी वाहन हस्तगत केल्याबाबत ठाणे पोलीस आयुक्तालय व नवी मुंबई आयुक्तालयातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घरफोडी चोरीचे गुन्हे घडले होते. यात सर्वसामान्य जनतेची राहती बंद घरे फोडून मोठ्या प्रमाणावर सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम चोरी झाली होती. नमूद सर्व गुन्ह्यांचा माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा घटक 3 कल्याण यांच्याकडून समांतर तपास करण्यात येत होता. त्यासाठी गुप्त बातमीदार तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपींचा शोध चालू होता. सदर तपासास गुन्हे शाखा घटक 3 कल्याणचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांना यश प्राप्त झाले आहे.
घरफोडी आणि चोरीचे गुन्हे दाखल होते. त्याचा समांतर तपास गुन्हे शाखा घटक 3चे पोलीस निरीक्षक अजित शिंदे आणि त्यांची टीम करत होती. त्यामध्ये ACP Shekhar Bagade यांच्या परीक्षणामध्ये सदर गुन्ह्याचा समांतर पॅरलल तपास, समांतर तपास सुरू होता. त्यामध्ये एकूण 40 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. 40 गुन्ह्यामध्ये अद्यापर्यंत 4 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांच्याकडून एकूण जवळपास 39 लाखाचा मुद्देमाल, ज्यामध्ये सोना चांदीचे दागिने, रोख रक्कम आणि वाहने असा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आरोपी विजयसिंग जुन्नी, सोनू सिंग जुन्नी, सन्नी सरदार आणि अतुल खंडाळे अशा 4 आरोपींना अटक केलेली आहे. त्यापैकी विजयसिंग जुन्नी आणि सन्नी सरदार हे आरोपी पोलीस कस्टडीमध्ये आहेत. त्यांचा पोलीस कस्टडी रिमांड आजपर्यंत आहे. इतर 2 आरोपी न्यायालयीन कस्टडीमध्ये आहेत. सदर गुन्ह्याचा अधिक तपास सुरू असून अजून काही गुन्हे उघडकीस येण्याची, चोरी आणि घरफोडीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.